तीर्थपुर या ठिकाणी संगत समिती यांच्या माध्यमातून जो कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमाला आवडून उपस्थित असलेले डॉक्टर क्षीरसागर व त्यांच्या सोबत आलेले सर्व टीम व व्यासपीठावरील मान्यवर व तसेच जमलेल्या माझ्या शेतकरी बंधूंना मित्रांनो आम्ही उसावा या फेप्रमाणे भाव मिळावा हो। या करता पूर्ण जिल्हाभर हो। एक पंधरा दिवसापासून दिवस एक आमची दहा लोकांची पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही गावागाव जाऊन जन जनजागृतीचा कार्यक्रम चालू केला कारण की जोपर्यंत शेतकरी जनजागृत होत नाही शेतकऱ्याला आपल्या बापाने पिकवलेल्या मालाला भाव कसा पाहिजे हे माहीत होत नाही तोपर्यंत शेतकरी एकदम शांत बसलेला आहे कारण की शेतकऱ्याला माल विकवता येतो पण विकता येत नाही ही आपली महाराष्ट्राची दुर्दशा आहे मित्रांनो आम्ही आपल्या जिल्ह्यातील सर्व कारखान्याला एकच मागणी केली की के मात्र

पण तुम्हाला सांगतो आपल्या उसापासून जवळपास सात ते आठ पदार्थ कारखाना काढतो उसापासून महिन विकते उसापासून विर होतो कारखाना व्यवस्थित हे दृष्टिकोन या कारखानदारा पाहिजे नाही हे कारखानदार फक्त आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये एक राजकारणाच्या माध्यमाच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्याकडे पाहतो <स्थागा> मित्रांनो आपल्या शेतकऱ्याला आपल्या मानाची किंमत बनत बसते સેત્ર महाराष्ट्राने कारखाना असल्याशिवाय आम्हाला शेतकऱ्याला सुद्या पर्याय नाही परंतु कारखानदारांनी एवढे मजबुरी शेतकऱ्याला करू नये कारण शेतकऱ्यांनी जर उस पेटवला कारखाने चालू शकते मित्र आपल्या जिल्ह्यातील कारखाने आपण ऊस पिकवतो का आपण काशीत कापूस पिकवतो का आपण सोयाबीन पिकवतो मला सांगा जर तुम्ही स्वतःचा कापूस एकला एक बोला करून काढा टाकता सोयाबीन एकला एक बोळा करून काढा टाकता परंतु तुमच्या वावरातल्या ऊस भरून गेली ते trocar कारखाना कधीला तुम्ही आजपर्यंत कधी काठर पाहिले का कारखानात जाऊन कधी तुम्ही ते वाछमिल व देवळ भैरव बारासर अरे एक कारखाना आपले इतके काठे Okay, I'm तुम्ही कधी कारखान्यात गेलेत नाही का तुम्हाला काय काय काम येते तुम्ही फक्त वार्षिक साधारण सभेला जातात आणि त्या दिवसानुसार जेवून येतात ते खुश होतात की सावन आपल्याला जेवण घातलो याच्यात तुम्ही खुशी आहे की सावन आपल्याला जेवण घातलं परंतु मित्रांनो तुम्ही कधी पुस्तक वाचलं नाही तुम्ही साधारण सभेला गेले तुम्हाला सभासद वार्षिक साधारण सभेचा खर्च किती असा पाहिजे अठरा लाख रुपये एका दिवसाच्या जेवणाचं बिल अठरा लाख रुपये मी सांगत नाही या पुस्तकात लिहिलेलं तुम्ही वाटून पहा मी सांगत नाही तुम्ही मला सांगा दुसरं आपल्याला मध्ये काम माहित नाही आपल्या पुसाची रिक्षा आपण कधी जाऊन पाहिली नाही सगळ्यात जास्त महाराष्ट्रात रिपोरी खात खाता सन कोण पोट तुमच्या दिवसापूर्वी नऊ पूर्ण महाराष्ट्रातल्या कारखान्याची रिपोरी रोज रिपोरी सगळ्या कारखान्याची सगळी असती परंतु आपल्या जिल्ह्याच्या कारखान्याची रिपोरी किती असते कोणाची पाच पॉईंट विनंती करणार बाबा कोयचं बंद आंदोलन करा <coughs> तुम्ही कोयता बंद करा ट्रॅक्टरवाल्याला सांग ना ट्रॅक्टर बंद करा जर ट्रॅक्टरवाल्याने बंद नाही केले तर कोणाचा ट्रॅक्टर जायला कोणाचा

कारण की तुम्ही त्या ठिकाणी जात नाही त्यांनी तुम्हाला किंमत मिळत नाही कारण की लाखो रुपयाने आपल्या स्वच्छता शेअर फोरे म्हणत राहते पण मित्रांनो आता गोष्ट राहिलेली नाही कारण की पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यामध्ये एकच कारखाना ते फक्त साडेतीन हजार टान चालायचा साडेतीन हजार टान चालायचा

यांनी पहिलं एका महिन्याच्या आता अठ्ठावीस रुपये नाही बाबा तुम्ही अठावीस समाधान मिळालं पाहिजे अठ्ठावीस दिले आम्ही त्याला सांगितलं साहेब अठावीस काही होत नाही आम्हाला बत्तीसशे रुपये पहिला हाता पाहिजे आणि शेवाचं बिल पस्तीस ते पन्नास रुपये पाहिजे या साठी आम्ही भाडत होतो मित्रांनो एवढे खर्च भयाने साडे साठे दोन तीन उदाहरण देतोय कारण हे भरपूर बोलणार आहे

दुरुस्तीचा खर्च दाखवला मला सांगा त्या शेतकऱ्याला तयार झाली देते आणि त्या शेतकऱ्याकडून ते पैसे वसूल करते परंतु इकडं विला सुरू असतात बाकीला मी नाही सांगितले पुस्तकात दिले मग इकडं घाटा दाखवायचा इकडं ही पुस्तक पुस्तक वाचित नाही दुसरा विषय सांगतो आता कारखानदारांनी या सरखांड्या मधून दाखवले आणि तीनशे तीनशे किलोमीटर रोड केले नवी टाकली का कुठे टोपलोरून टाकलं का हे मला एक कोटी सात लाख रुपये आम्ही दरवर्षी कारखान्याला खर्च करतो हे आपल्या लोकांची दिशा भूले मुद्दे घेणार या ठिकाणी आलेले आता वेळ भरपूर झाला भरपूर परंतु मित्रांनो आम्हाला तुम्हाला आवाजून सांगायचं आहे की आम्ही ज्या विषयाला सदस या ठिकाणी ठेवलोय त्या विषयाला सदस्य या ठिकाणी आलात आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की आम्ही उद्यापासून पासून थोडा दिवस पासून रस्त्यावर निवेदन राहील आम्ही ट्रॅक्टर वाहतूक की तुम्ही आपापली वाहून थांबवा जर कामला तर तुम्ही आणि प्रशासन निवेदन राहील तिसरा विषय इतक्या सर्व नाही कारखानदार तर तुम्ही आम्ही गावात जाऊन पाडू गावांनी जाऊन निरंत्रण दिवस भजन करणार भजन कीर्तन गव्हा करायचे असे आमचे निवेदन या यासाठी तुम्हाला एक सर्व शेतकरी बंधू हातोडून मिळायचे की तुम्ही आमच्या सोबत राहा एवढंच बोलता आम्ही जे जवाल